या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर पासून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा सुरू झाली आहे. सोलापूर शहरातील श्री क्षेत्र बाळे येथील खंडोबा देवस्थानामध्ये एळकोट एळकोट जय मल्हारच्या जयघोषामध्ये श्री क्षेत्र बाळे येथे नवरात्र महोत्सवास सुरुवात झाली असून धार्मिक पूजा विधी, पूजा अनुष्ठान आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. प्रतिपदेच्या शुभ मुहूर्तावर देवस्थानामध्ये पारंपरिक पद्धतीनं घटस्थापना करण्यात आली असून देव दिवाळीच्या दिवशी नंदा दीप प्रज्वलित करून तो सहा दिवस तेवत ठेवण्याची परंपरा जपली जाणार आहे. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला देवस्थान विशेष पूजा, नागदिवे आणि पूर्णाचे दिवे प्रज्वलित करण्याचा मुख्य सोहळा पार पडणार आहे. षष्टीच्या दिवशी भव्य महापूजा आणि बळी भंडारानं उत्सवाची सांगता होणार आहे. यावेळी श्री खंडोबाच्या मूर्तीला चाफ्याचा शृंगार, पंचामृत अभिषेक केला जाईल. या चंपा षष्टी महोत्सवामध्ये तीस नोव्हेंबर, सात डिसेंबर, चौदा डिसेंबर या तीन रविवारसह यात्रा होणार असून या यात्रेमध्ये दररोज रात्री आठ वाजता घोडा पालखी आणि आकर्षक विद्युत रोषणाई तसंच मानाचा नंदीध्वज हे प्रमुख आकर्षण असणार आहे. दिवसभर वाघ्या मुरळीचं जागरण, गोंधळ, वारू सोडणं, नवस फेडणं असे पारंपरिक विधी पार पडणार आहेत. या यात्रा महोत्सवामध्ये महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातील हजारो भाविक दाखल होत असतात. यासाठी सोलापूर महानगरपालिकेकडून सिटी बसची व्यवस्था करण्यात आली असून पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग दक्ष आहे. पोलीस यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली असून भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी देवस्थान समितीनं नियोजन केलं असल्याचं श्री क्षेत्र खंडोबा बाळे देवस्थान समितीचे चेअरमन विनय ढेपे आणि पुजारी तसंच मानकरी यांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.